क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचे खासदार म्हणून माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आज मंगळवारी लोकसभेत शपथ घेतली. त्यावेळी त्यांचे सुपुत्र आणि भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांनी त्यांच्या एक्स हँडलवर शपथविधीचा व्हिडिओ पोस्ट करत तुम्ही आहात म्हणून हे सगळं शक्य आहे अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. मुलगा आणि वडिलांचं नातं म्हणजे अबोल शब्दांचं अव्यक्त नातं असतं. दोघांनाही एकमेकांच्या कर्तृत्वाचा आनंद आणि अभिमान असतोच. भाजपा नेते निलेश राणे यांचं त्यांच्या वडिलांवर म्हणजेच माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांच्यावरील प्रेम सर्वश्रुत आहे. आज जेव्हा नारायण राणे यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून लोकसभेत शपथ घेतली तेव्हा निलेश राणे यांनी आपल्या मनातील भावना त्यांच्या एक्स हँडलवर व्यक्त केल्या. एकोणीसशे पंच्याऐंशी नगरसेवक, एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चौदा सलग सहा वेळा आमदार, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस विधान परिषद एक वेळा, राज्यसभा एक वेळा आणि दोन हजार चोवीस म्हणजे आज लोकसभा खासदार. ही सगळी पदं सहज आली नाहीत. त्यासाठी तुम्ही किती संघर्ष केला ते बघणाऱ्यांपैकी मी पण एक आहे. तुमचा खरा प्रवास आणि तुमच्यातला खरा माणूस अजून अनेकांना कळलाच नाही. तुम्हीच कधी कधी बोलता, मी कसा इथपर्यंत आलो मलाच कळलं नाही. पण तुम्हाला जरी नाही कळलं तरी ते आम्हाला दिसलं. इतकी लोकं इतकी वर्ष जोडून ठेवणं सोपं नाही. जीवनात सरळ काहीच मिळत नाही हे आम्हाला समजलं. तुम्ही कधीच कार्यकर्त्यांना बोलला नाही, निलेश नितेशला सांभाळा, कारण तुम्ही दाखवलेल्या मार्गावर जो चालला त्याला सांभाळायची गरज नाही. कोकणाने आणि खास करून सिंधुदुर्गाने आपल्याला भरभरून प्रेम दिले आणि म्हणून ही तुमची खासदारकीची पाच वर्ष जीव तोडून आम्ही सगळे कोकणासाठी काम करणार. तुम्ही आहात म्हणून हे सगळं शक्य आहे. या शब्दात निलेश राणे यांनी त्यांच्या वडिलांची संघर्षमय कारकीर्द मांडली आणि त्याचवेळी त्यांच्या खांद्यावर आलेल्या जबाबदारीची असलेली जाणीवही अधोरेखित केली. निलेश राणे यांच्या या एक्स पोस्टला सध्या जोरदार प्रतिसाद सुद्धा मिळत आहे.